yawal तालुक्यातील kingaon येथील चौफुलीवर yawal तहसीलदार मोहनमाला नाजीरकर सह महसूलच्या गस्ती पथकाने अवैध वाळू वाहतूक करणारे विनाक्रमांकाचे दोन ट्रॅक्टर पकडले आहे. ही कारवाई शनिवार दिनांक 8 जून रोजी पहाटे करण्यात आली. दोघं ट्रॅक्टर घटनास्थळावर पंचनामा करून yawal tahsil कार्यालयात आणण्यात आले आहे व दोघं ट्रॅक्टर मालकांना सकाळी 9 वाजता दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे. yawal तालुक्यात kingaon हे गाव आहे. या गावात पहाटच्या सुमारास ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना मिळाली होती. तेव्हा प्राप्त माहितीची पडताळणीकरिता शनिवार दिनांक 8 जून रोजी पहाटे तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, तलाठी ईश्वर कोळी, तलाठी वसीम तळवी, तलाठी मिलिंद कुरकुरे, तलाठी शरीफ तळवी, तलाठी श्वेता ससाने, वाहन चालक अरविंद बोरसे यांच्यासह गस्ती पथक kingaon गावात धडकले आणि पहाटच्या सुमारास ते किनगावच्या चौफुलीजवळ तळ ठोकून बसले होते. तेव्हा kingaon गावात चौफुलीवर विना क्रमांकांचे दोन ट्रॅक्टर वाळू घेऊन येताना त्यांना दिसले. त्यांनी वाहन थांबवले व दोघं ट्रॅक्टर चालकांकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला असता त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा दोघं ट्रॅक्टर त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून ताब्यात घेतले व yawal tahsil कार्यालयामध्ये आणले. ट्रॅक्टर मालक मनोज विश्वास कोळी व विवेकानंद मधुकर पाटील, दोघं राहणार विदगाव, तालुका जळगाव, यांना दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये.
म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School yawal, सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School yawal.
एक मिनिट भाऊ, भाऊ बाजू.
हॅलो. हाँ. हो.
ऑटोचे ते वार तर लोगून वर.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल. आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन. साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी. साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर. हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का. इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ. तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में. एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal.
जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.